श्री महालक्ष्मी महात्म्य, श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. गुरुवारची कहाणी. ओम ह्रीम महालक्ष्मी देव्यै नमः. श्री लक्ष्मीची कृपा आपल्याला लाभावी, तिने आपल्या घरी सतत वास करावा, आपला संसार सुखसमाधानाने चालावा म्हणून अनेक भाविक श्री लक्ष्मी देवीचे व्रत करतात. त्यांना उत्तम फळ मिळते. व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे असे सांगितले आहे. जर मार्गशीर्ष माशी जमले नाही तर कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून व्रत सुरू करावे व शेवटच्या गुरुवारी सांगता करावी. काही भाविक दर महिन्यास व्रत करण्याचे ठरवून सतत एक वर्ष हे व्रत चालू ठेवतात. या श्री लक्ष्मी व्रताचे नियम, पूजाविधी व कहाणी व आरती इत्यादी दिले आहेत. त्याप्रमाणे आपण सर्व विधी करावा. श्री लक्ष्मीच्या कृपेने सर्वांचे मनोरथ पूर्ण होतात ही श्रद्धा ठेवावी.
व्रतनियम. व्रत करणाऱ्या व्यक्तीने गुरुवारी लवकर उठावे, स्नान करावे व निर्मळ अंतःकरणाने पूजाविधी करावा. दिवसभर उपवास करावा, रात्री भोजन करावे. या दिवशी काही आकस्मिक अडचण असेल तर दुसऱ्या कोणाकडूनही पूजा आरती करून घ्यावी आणि आपण उपास करावा. एकादशी, शिवरात्री या अन्य उपवासाच्या दिवशी गुरुवारी फक्त पूजा आरती करावी, कहाणी वाचावी किंवा ऐकावी. व्रतपूजा व कहाणी ऐकण्यास शेजारी पाजारी बोलवावे. सायंकाळी गायीची पूजा करावी, गोग्रास द्यावा. उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा, आरती व कहाणी वाचन झाल्यानंतर 7 सुवासिनींना अथवा 7 कुमारिकांना हळदी कुंकू देऊन एक एक फळ व या व्रतकथेची एक एक प्रत द्यावी. शक्य असल्यास ब्राह्मणाला शिधा, वस्त्र आणि दक्षिणा देऊन त्याला नमस्कार करावा. नंतरच आपण भोजन करावे. गुरुवारी संध्याकाळी पूजा आरती झाल्यावर सर्वांना प्रसाद द्यावा. कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून या व्रतास सुरुवात करून ते अखंड वर्षभर पळून शेवटी उद्यापन करावे.
पूजेची मांडणी. घरातील पूजेची जागा स्वच्छ करून तिथे पाट किंवा चौरंग ठेवावा. त्यावर कोरे कापड अंथरून त्यावर गव्हाची किंवा तांदळाची रास घालावी. त्यावर तांब्याचा कलश ठेवावा. त्यात दुर्वा, पैसे, सुपारी घालावी. कलशावर विड्याची 5 पाने किंवा आंब्याची डहाळी ठेवून वर नारळ ठेवावा. पाटावर किंवा चौरंगावर श्री लक्ष्मीदेवीचा फोटो ठेवावा. लक्ष्मीची मूर्ती असेल तर फोटो न ठेवता मूर्ती ठेवावी. त्यासमोर विडा, खोबरे, खारीक, बदाम, इतर फळे, खडीसाखर किंवा गूळ ठेवावा. शेजारी गणपती म्हणून सुपारी मांडावी. पूजेची मांडणी पूर्ण झाल्यावर यथासांग पूजा करावी. पूजा संपल्यावर आरती करावी व सर्वांना प्रसाद द्यावा. रात्री श्री लक्ष्मी देवीला मिष्ठान्नाचा नैवेद्य दाखवावा. नंतर भोजन करावे. शुक्रवारी सकाळी लवकर उठून पूजा विसर्जन करावे. कलशातील पाणी तुळशीत ओतावे. तुळशीला हळदी कुंकू वाहून नमस्कार करावा. श्री लक्ष्मी देवीने पद्मपुराणात सांगितले आहे की जो माझे व्रत नित्यनेमाने करील तो सदैव सुखी राहील. त्या वचनावर विश्वास ठेवा.
श्री गणेशाय नमः. ध्यानी घ्यावी श्री लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापार युगातील सौराष्ट्र देशाची मोहिनी. आटपाट नगर होते. तिथे एक राजा होता. राजाचे नाव होते भद्रश्रवा. तो खूप शूर होता, दयाळू होता, प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणांना, साधू संतांना सुखवीत होता. राजाच्या राणीचे नाव होते सुरतचंद्रिका. ती रूपाने सुंदर होती, पण स्वभावाने गर्विष्ठ होती. मागच्या जन्मी ती होती एका वैश्याची बायको. नवऱ्याचे आणि तिचे भांडण होई, म्हणून घरी वैतागली, निघून गेली रानात. तिथे पाहिल्या सुवासिनींना, त्या करीत होत्या लक्ष्मीव्रत. तिने पाहिले व त्यांच्याबरोबर तसे व्रत केले. दुःख गेली, दारिद्र्य संपले, परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती करीत होती. पुढे गेली ती मरून. पुढचा जन्म स्त्रीचाच आला. पुढे भाग्य उजळले. भद्रश्रवा राजाशी लग्न झाले. ऐश्वर्य हाती आले. गर्वाने फुगली, गरिबांना विसरली, तोऱ्या ताठ्याने बोलू लागली, दास दासींवर खेकसू लागली. एकदा काय झाले, देवीच्या मनी आले, राणीला भेटावे, मागची आठवण द्यावी, ती ओळखते का पाहावे. राणी राजवाडात मजेत राहत होती. राजा तिचे कौतुक करी. त्या दोघांना 7 मुले झाले. त्यानंतर एक मुलगी झाली. मुलीचे नाव होते श्यामबाला. एके दिवशी अचानक देवीने म्हातारीचे सोंग घेतले. फाटके वस्त्र ल्याली, हाती काठी घेतली आधाराला. हळूहळू पावले टाकीत आली राणीला भेटायला. वाड्याशी आली अन आरोळी दिली. आहे का कुणी घरी? घालील का कुणी घास? दासी आली बाहेर. म्हातारी दिसली समोर. तिने विचारले, कोण ग तू? कुठून आलीस? काय काम काढलेस? तुझे नाव काय, गाव काय, काय हवे आहे तुला? म्हातारी सांगू लागली हळू आवाजातच, तशात खोकलाही येई मधून मधून. म्हातारी म्हणाली, माझे नाव कमलाबाई, द्वारकेहून आले इथे, राणीला भेटायचे आहे. कुठे आहे या राजाची राणी? दासी म्हणाली, राणीसाहेब आहेत महालात, मैत्रिणीशी गप्पा मारत आहेत. त्यांना सांगितले तर मलाच उणेदुणे बोलतील, मैत्रिणीही तुला हसतील. तू इथे बस आडोशाला थोडा वेळ, मैत्रिणी गेल्या की सांगते त्यांना. म्हातारीलाही राग आला होता. तीही संतापली. तुझी राणी पैशावर भाळलीये, माणुसकी विसरली आहे. मागच्या जन्मी होती दरिद्री, आज झाली राणी, पण ती माझ्यामुळेच. मीच तिला देवीचे व्रत सांगितले, तिने केले. आता देवीच्या कृपेने राणी पदावर बसली आहे, पण देवीची आठवण नाही तिला. तिला आता संपत्तीचा गर्व झालाय. डोळ्यांवर पैशाची धुंदीही आहे. गोरगरिबांना कशाला विचारील ती? थोर मोठ्यांच्या मुली मैत्रिणी झाल्या. म्हातारी गरीब भिकारीण, तिला कोण विचारतोय? ही राणी लक्ष्मीव्रत विसरून गेली आहे. घेतला वसा टाकून दिला, उतली मातली, पण याचे फळ तिला भोगावेच लागेल. नंतरच डोळे उघडतील तिचे. जाते मी परत.
दासीने म्हातारीला पाणी दिले, हात जोडले आणि म्हणाली, मला सांगाल का ते व्रत? मी करीन ते नेमाने, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा सोडणार नाही, दिलेला शब्द विसरणार नाही, मोडणार नाही. म्हातारीने त्या दासीला व्रताचा वसा सांगितला. ती उठली आणि काठी टेकत तिथून निघणार, तोच माडीवरून एक मुलगी लगबगीने खाली आली. ती होती राणीची मुलगी श्यामबाला. ती आली आणि कळवळून म्हातारीला म्हणाली, आजी, रागावू नका, माझी आई चुकली, तिच्यासाठी मला क्षमा करा, मला धीर द्या, आईला दिलेला शाप मागे घ्या, मी तुमच्या पाया पडते, माझ्यावर दया करा. म्हातारीला आली मुलीची दया. मुलीची होती कोमलकाया. ती क्षणभर मुलीकडे डोळे भरून पाहत होती. तिने मुलीला लक्ष्मी व्रताचा वसा सांगितला व ती मुलीचा निरोप घेऊन निघणार, तोच राणी तरातरा आली माडीवरून. दाराशी येते तर दिसली ती म्हातारी. राणी कडाडली, कोण ग तू थेरडे, इथे कशाला आलीस? जा इथून, उठ लवकर, नाहीतर ढकलून द्यायला सांगते तुला. लाज नाही वाटत तुला इथे यायची? दुसरी घरे नाहीत का तुला? म्हातारीचे डोळे गरागरा फिरले, कपाळावर आठ्या उमटल्या नि तडक ती निघून गेली परत. पुढे दासीने लक्ष्मी व्रत केले. तिची स्थिती उत्तम सुधारली. ती गेली दासी पण सोडून व पुढे सुखाने संसार करू लागली. पुढे मार्गशीर्ष महिना आला. पहिल्याच गुरुवारी श्यामबालेने लक्ष्मी व्रत केले. सगळे नेमधर्म पाळून 4 गुरुवार तिने हे व्रत केले. शेवटच्या गुरुवारी थाटाने उद्यापन केले.
सिद्धेश्वर राजाच्या मालाधर नावाच्या राजपुत्राशी श्यामबालेचा विवाह झाला. तिला राजवैभव मिळाले. लक्ष्मीव्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखसमाधानाने चालू लागला. पण भद्रश्रवा आणि सुरतचंद्रिका राणी यांना हळूहळू वाईट दिवा दिसायला लागले. शत्रूने भद्रश्रवाचे राज्य लुबाडले. भद्रश्रवा राजाला फार वाईट वाटे. राणीला रडू कोसळले, पण करणार काय? एक एक दिवस चिंतेने उगवत होता तसाच मावळत होता. रानावनात हिंडून कष्टाचे दिवस ती काढत होती. भद्रश्रवाला वाटले मुलीकडे जावे, तिला पाहावे. तो एकदाच तिच्या घरी निघाला. चालून चालून दमला होता. नदी तीरावर विसाव्यासाठी थांबला. राणीची दाशी नदीवर येत होती. तिने भद्रश्रवा राजाला पाहिले. तिने ओळखले की हे श्यामबालेचे वडील आहेत म्हणून. ती परत लगबगीने राजमहालात गेली. राजाला बातमी सांगितली. मालाधर राजाने माणसे पाठवली, रथ पाठवला, श्वशुराला घरी आणले, त्यांचा मान सन्मान केला, नवीन वस्त्रे दिली व गळ्यात हार घातला. श्यामबाला वडिलांची नीट व्यवस्था ठेवत होती. राजाचे दिवस मजेत जात होते. आता परत जायचा विचार त्यांच्या मनाने घेतला. जावायला तसेच सुचवले. भद्रश्रवा मुलीचा व जावायचा निरोप घेऊन निघाला. जावायाने नोकराजवळ एक हंडा दिला. मोहरांनी भरला होता तो हंडा. नोकरांच्या सोबतीने राजा पुन्हा घराकडे परतला. सुरतचंद्रिकेला भेटला. हंडा टोवून ती खुलली. हंड्यावरचे झाकण काढून आत पाहते तर काय, आत दिसले कोळसे.
सुरतचंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला. नवऱ्याला सांगितले. तोही चकित झाला ते ऐकून. दुःखाचे दिवस संपत नव्हते. दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते. चिंतेचे ढग सभोवार दिसत होते. काळजीचा वणवा भडकत होता. सुरतचंद्रिकेला एक एक दिवस अडचणींचा वाटत होता. तिच्याही मनाने घेतले. एकदा मुलीला भेटावे, डोळे भरून पाहून यावे. आपल्या नशिबाचे भोग आपणच सोसायला हवेत, दुसरं करणार काय? एका गुरुवारीच ती घरून निघाली. मुलीच्या गावच्या नदीतीरी बसली. अगदी दमून गेली होती ती. त्यावेळीच एक दासी नदीवर आली होती. तिने राणीच्या आईला ओळखले. ती महाली गेली. राणीला बातमी दिली, तुमची आई नदीतीरावर बसली आहे. आईला घेऊन यायला सांगितले. आई रथात बसून घरी आली. श्यामबालेने पाहिले. आईला तिने प्रेमाने मिठी मारली. मुलीच्या घरचे ऐश्वर्य पाहून तिचे डोळे तृप्त झाले होते, पण तोंडातून शब्द फुटत नव्हते. आईला स्नान करायला सांगितले. मग पैठणी नेसायला दिली. गळ्यात सोन्यामोत्याचे अलंकार घातले. आईचे रूप उठून दिसू लागले.
दुपारची वेळ झाली. श्यामबाला लक्ष्मी व्रताचा वसा करीत होती. लक्ष्मी देवीची भक्तिभावाने पूजा करीत होती. आरती झाली. धूपदीपांचा वास धरवळत होता. श्यामबालेला उपास होता. तो ती कडकडीत करी, अगदी निराहार राहून. आईच्या जेवणाची तयारी झाली होती. तिने आईला जेवायला बोलावले आणि आईला मागच्या जन्माची आठवण झाली. ती लक्ष्मीव्रताचा वसा करीत होती. लक्ष्मीदेवीच्या कृपेनेच ती राणी झाली होती. ती म्हणाली, श्यामा, मी पण जेवत नाही. मीही तुझ्याबरोबर उपासच करीन. श्यामा ठीक आहे म्हणाली. मार्गशीर्ष महिनाच होता तो. चारही गुरुवारी मुलीने केलेलं व्रत तिच्या आईने पाहिले होते. भक्तिभावाने नमस्कार करीत होती, उपास करीत होती. सर्व दुःख दूर व्हावीत म्हणून प्रार्थना करीत होती. महिना संपला व घरी जायचा विचार ठरला. तिला पोचवायला श्यामबाला बरोबर गेली होती. 4 दिवस राहून श्यामबाला परत निघाली. मालाधराने पूर्वी पाठवलेला हंडा तिने घेतला. त्यात मीठ भरले व तो नोकराजवळ देऊन ती पुन्हा राजवाड्यात आली. मालाधराशी गप्पा गोष्टीत वेळ जात होता. त्याने सहज विचारले, माहेराहून काय आणलेस? श्यामबालेने बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवले. मालाधराने झाकण काढले. आता काय दिसले त्याला? मिठाचे खडे. अगं वेडे, हे मिठाचे खडे कशाला? इथे नाही का मिळत मीठ? हो, मिळते ना, पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातील आहे. वडिलांचे राज्य सौराष्ट्रात होते. तिथल्या शेजारच्या समुद्राचे आहे हे मीठ. समुद्रतीरावर दूरवर माझ्या वडिलांचे राज्य पसरले होते. पण आज श्यामबालेच्या सांगण्यातील गोम राजाने हेरली होती, पण तो विचारचक्रात गुंतला होता. श्यामबाला सांगत होती, हे मीठ जेवणाचे अमृत आहे. मिठानेच अन्नाला रुची येते. मीठ नसेल तर सारे पदार्थ अळणी, बेचव. जो माणूस जिथे मीठ खातो तो धन्याशी नेहमीच इमानी राहतो, त्याचे रक्षण करतो, कामात कसूर झाली तर प्राणार्पण करतो. मालाधऱ्याचे विचारचक्र थांबले नव्हते.
त्याने ताबडतोब आपले सेवक आपल्या सासऱ्याकडे भद्रश्रवाकडे पाठवले व त्यांना ताबडतोब बोलावून घेतले. भद्रश्रवाला या तातडीचा बोलावण्याचा काहीच अर्थ कळत नव्हता, पण अधिक विचार न करता तो तातडीने जावयाकडे आला. दोघांची गुप्त बैठक झाली व त्यातून एक नवा विचार निश्चित ठरला. भद्रश्रवाने आपली अनुमती दिली होती. मालाधराने आपल्या मुख्य सेनापतींना ताबडतोब भेटून जाण्याची आज्ञा केली. सेनापती आले व त्यांनी मालाधरांना आदरपूर्वक वंदन केले. काय आज्ञा, असे नम्रपणे विचारले. भद्रश्रवाचे राज्य जिंकून घेतलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करून जायचे. प्रत्येक सैनिकांच्या हाती या हंड्यातला एक एक मिठाचा खडा द्यायचा. शपथ घेऊन शर्तीने झुंजायला सांगायचे.
राजाच्या आज्ञेनुसार सेनापतीने सर्व व्यवस्था केली व दुसऱ्याच दिवशी सर्व सेना घेऊन शत्रूवर चाल केली. शत्रू बेसावध. मालाधराचे सैनिक अधिक सावधगिरीने शत्रूच्या राज्यावर तुटून पडले. घनाघाती लढाई सुरू होती, पण मालाधराच्या सैनिकांचा पवित्रा शत्रूला अडवताच येत नव्हता. शत्रूचे सैनिक जमिनीवर कोसळत होते. मालाधराचे सैनिक पराकाष्ठेने पुढे सरसावत होते. युद्धाच्या तांडव अखंड चालू होते. सूर्य पश्चिमेकडे सरकत होता. थोड्याच वेळात अंधार पसरणार होता. मालाधराचे सैनिक अधिक ईर्ष्येने पुढचे पाऊल पुढे टाकत होते आणि शेवटी
मालाधराच्या सैन्याने शत्रूचा पुरा फडशा पाडला होता. मालाधराच्या सैन्याने अपूर्व विजय मिळवला होता. भद्रश्रवाचे राज्य पुन्हा मिळवले होते. मालाधराला व श्यामबलेला ही आनंदाची वार्ता सेनापतीने ताबडतोब कळवली. मागे राहिलेल्या सैनिकांनी त्या शत्रूच्या राज्यातील मुख्य खजिना लुटला. अफाट संपत्ती त्यांना मिळाली होती. ती पोत्यात भरून मालाधराकडे आणली. त्यात सोन्याच्या मोहरा होत्या, अनेक नाणी होती, कित्येक शस्त्रांचा साठाही होता. या मालाधराने भद्रश्रवाला चंद्रिका राणीला घेऊन यायला सांगितले. ती आल्यावर घरात आनंदाला उधाण आले होते. तो होता गुरुवारचा दिवस. श्यामबलेने लक्ष्मीव्रताची पूजा केली, आरती केली, धूपदीपाचा सुगंध दरवळत होता. तिने व तिच्या आईने उपवास केला होता. रात्री देवीची आरती झाली, देवीला नैवेद्य झाला व सर्वांचे मिष्ठान्नाचे जेवण झाले. मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार होता. लक्ष्मीव्रताचा शेवटचा दिवस होता. या मंगल मुहूर्तावर मालाधराने भद्रश्रवाचे राज्य त्याच्या स्वाधीन केले व या व्रताची खरी सांगता झाली. राजा राणी परत आपल्या सौराष्ट्रात आली. सुरतचंद्रिकेने पुन्हा लक्ष्मीव्रताचा वसा घेतला व तो आजन्म पाळला. घरची स्थिती पुन्हा पूर्वीप्रमाणे सुधारली होती. राजाचे 7 मुलगे कुठेतरी दूरदेशी गेले होते. तेही अचानक घरी आले. त्यांना पाहून आईवडिलांना जो आनंद झाला त्याचे वर्णन शब्दात सांगणे अगदी अशक्यच.
श्री लक्ष्मीदेवीच्या व्रताचा हा अपूर्व अनुभव राजाराणीने पुढे सतत घेतला. त्यांचे जीवन निश्चिंत झाले होते. दुःखाचे वादळ पूर्ण थांबले होते. सुखाचे वारे सर्वांनाच सुखवीत होते. अशी ही साठा उत्तराची कहाणी वाचावी, ऐकावी व लक्ष्मीच्या कृपेने त्यांचे घर सदैव फुलावे अशी ही पाचा उत्तरात सुफळ संपूर्ण करून सर्वांनी देवीला वंदन करावे ही प्रार्थना.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कॉमेंट आणि सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकनचे बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.